आपल्या लाडक्या व लाडकीचं शुभ कार्य ठरलंय, मग आजच भेट द्या सदानंद मल्टीपर्पज हॉलला. सदानंद multipurpose hall, Miraj road, Sangola. भव्य हॉल, प्रशस्त जेवण हॉल, पार्किंगची सोय, आकर्षक स्टेज, राहण्याची उत्तम सोय, फुला झाडांनी बहरलेला परिसर, सर्व शुभ कार्यासाठी भव्य व प्रशस्त हॉल, सदानंद मल्टीपर्पज हॉल. संपर्क 7709214995. आजच भेट द्या सदानंद मल्टीपर्पज हॉलला.
सांगोला विद्यामंदिराचे शिष्यवृत्ती गुणवत्तेत जिल्ह्यात वर्चस्व. सांगोला विद्यामंदिर प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी पूर्व उच्च प्राथमिक इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती व पूर्व माध्यमिक इयत्ता आठवी शिष्यवृत्ती परीक्षा 2024 मध्ये उज्ज्वल यश प्राप्त केलंय. इयत्ता पाचवीच्या ओवी अभिजित तारळकर, तनिष्का विनोद कुमार जाधव, यश हरिश्चंद्र सावंत, दीक्षांत सुभाष क्षीरसागर, सार्थक हरिश्चंद्र लवटे, तर इयत्ता आठवीच्या दिग्विजय संभाजी पवार, श्रेया कृष्णदेव पवार, जिज्ञासा तानाजी घाडगे या विद्यार्थ्यांनी राज्य गुणवत्ता यादीत स्थान मिळवत प्रशालेचं शिष्यवृत्ती गुणवत्तेत जिल्ह्यातील वर्चस्व अबाधित राखलं आहे. जिल्हा गुणवत्ता यादीमध्ये इयत्ता पाचवीचे एकूण 32 विद्यार्थी शिष्यवृत्ती पात्र ठरले असून यामध्ये अक्षरा अजित नवले, शुभ्रा अजित पाटील, संस्कार नारायण नवले, विराज सुदाम कोळेकर, अथर्व अमोल कोरे, स्वरा सचिन गोडसे, अंश रमाकांत कोरे, स्नेहा संतोष टकले, रुचा मंगेश शेटे, सौरव सर्जेराव दिघे, अनुराधा सुखदेव काशीद, आयुष नारायण तोरणे, अजिंक्य बंडोपंत वाघमोडे, गौरी नागेश लवटे, विक्रांती विक्रम पवार, यशराजे अंकुश लिगाडे, आदित्य दिगंबर पवार, विराज बंडू लेंडवे, श्लोक सागर सासणे, समर्थ सुनील वेळापुरे, समर्थ गणेश हुंडेकरी, आदित्य चंद्रकांत भोजने, स्मितल सचिन भुसे, रुणाल उमेश नवले, वैष्णवी धोंडीराम दिघे, सोहम संदीप खाटपे, श्रेया अविनाश क्षीरसागर, प्रणीत सुनील साळुंखे, सर्वेश सागर दिवटे, गुरुराज नामदेव म्हेत्रे, प्रज्वलिता पुंडलिक पवार, ईश्वरी सिद्धेश्वर घोरपडे, विश्ववरद सिद्धेश्वर इंगोले. तर इयत्ता आठवीचे एकूण 25 विद्यार्थी जिल्हा शिष्यवृत्ती पात्र ठरले असून यामध्ये वेदांगी हेमंत नीलकंठ, भक्ती भारत कदम, सार्थक सुभाष बुरुंगले, सानिका राजू चौगुले, श्यामल महेश आलदर, अथर्व रुपेश खटकाळे, अनुराधा मारुती ननवरे, श्रावणी सिद्धेश्वर चव्हाण, सनलित अनिल नवले, यशस्वी सचिन गायकवाड, सिद्धी अमोल उकळे, विश्वजित अर्जुन जाधव, पूर्वेश तानाजी पाटील, दिशा दत्तात्रय गायकवाड, साक्षी सचिन घोंगडे, सुकन्या सर्जेराव दिघे, प्रतीक अमोल नलवडे, श्रवण अमर वस्त्रद, अर्जुन बापू सावंत, शिवानी संजय दिवसे, श्रेया संतोष काशीद, वरद आबा शेजाळ, अथर्व लक्ष्मण माने, अस्मिता सुखदेव काशीद, वेदांत धनंजय खबाले या विद्यार्थ्यांनी जिल्हा गुणवत्तेत स्थान प्राप्त केलं आहे. वरील यशाबद्दल यशस्वी विद्यार्थी व मार्गदर्शक शिक्षकांचं संस्थाध्यक्ष प्रबुद्धचंद्र झपके, सचिव म शम घोंगडे, खजिनदार शंभा सावंत, सहसचिव प्रबुद्धचंद्र झपके, कार्यकारिणी सदस्य विश्वेश्वर झपके, विश्वेश झपके यांच्यासह सर्व सदस्य, संस्था सदस्य, प्राचार्य अमोल गायकवाड, उपप्राचार्य प्रकाश भमाणे, मुख्याध्यापिका शाहिदा सय्यद, पर्यवेक्षक सुरेश मस्तूद, प्रदीप धुकटे, मच्छिंद्र इंगोले यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी कौतुक करत पुढील वाट
माणदूत एक्सप्रेसच्या बातम्या पाहण्यासाठी आजच माणदूत एक्सप्रेस न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.